मला तर पुन्हा काल जी माहिती मिळाली ती माहिती अधिकची अशी आहे की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या लहान आकाचा एन्काउंटरही होऊ शकतो. म्हणून पोलिसांना विनंती आहे की मोठ्या आकांना वाचवण्यासाठी याचा एन्काउंटर करू नका बाबा.
मोठ्या आकाला वाचवण्यासाठी छोट्या आकाचा एन्काउंटर होऊ शकतो. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी हा दावा केलाय. वडेट्टीवारांच्या या दाव्याने एकच खळबळ उडाली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात एकीकडे walmik karad पोलिसांना शरण आलाय, तर दुसरीकडे सरकारनं या प्रकरणात सीआयडी तपासानंतर एसआयटीचीही स्थापना केली आहे. तपासात गती नसल्यानं सरकारवर टीका होतीये. आता वाल्मिक कराडच्या चौकशीत काही माहिती समोर येऊन नवीन खुलासे होण्याची शक्यता आहे. असं असताना कराडचा एन्काउंटर होऊ शकतो अशी माहिती एका पोलीस अधिकाऱ्यानंच दिल्याचं सांगत वडेट्टीवारांनी छोट्या आकाला वाचवा असं म्हटलंय. वडेट्टीवारांच्या या दाव्यानं खळबळ उडाली आहे. नेमकं काय घडतंय पाहूया या व्हिडिओतून. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या तपासासाठी एसआयटीची स्थापना करण्यात आली आहे. मुख्य आरोपी सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे अजूनही फरार आहेत. पण 31 डिसेंबर रोजी walmik karad पोलिसांना शरण आला. केज न्यायालयानं वाल्मिक कराडला 14 दिवसांची सीआयडी कोठडी सुनावली आहे. कराड सध्या बीड पोलीस ठाण्यात जेरबंद आहे. पण वाल्मिक कराडचा एन्काउंटर होऊ शकतो असा दावा काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. ते म्हणाले, मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या छोट्या आकाचा एन्काउंटर केला जाऊ शकतो, त्यामुळे या छोट्या आकाला वाचवा. मोठ्या आकापर्यंत जाण्यासाठी जर याचा वापर आहे तर तो पुरावा नष्ट होण्यासाठी असं होऊ शकतं, अशी माहिती मला विश्वसनीय उच्चपदस्थ अधिकाऱ्यानं दिली आहे, असं वडेट्टीवार यांनी म्हटलं. ऐकूया ते काय म्हणाले.
मला तर पुन्हा काल जी माहिती मिळाली ती माहिती अधिकची अशी आहे की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या लहान आकाचा एन्काउंटरही होऊ शकतो. म्हणून पोलिसांना विनंती आहे की मोठ्या आकांना वाचवण्यासाठी याचा एन्काउंटर करू नका बाबा. हा बिचारा म्हणणार नाही, पण त्या मोठ्या आकापर्यंत जाण्यासाठी जर याचा वापर आहे तर तो पुरावा नष्ट होण्याची शक्यता सुद्धा मला काल एका अत्यंत विश्वसनीय माहिती जवळच्या एका उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी दिली. यावरून काहीही होऊ शकतं अशी शक्यता त्या संदर्भात प्रकरणामध्ये आहे.
पोलीस प्रशासन व्यवस्थित काम करत आहे. संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण फास्ट ट्रॅकवर नेऊन आरोपींना फासावर चढवणं महत्त्वाचं असल्याचं धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. पाहूया ते काय म्हणाले.
नाही, तसे माननीय विजय वडेट्टीवार बोलायला हुशार आहेत, पण अशा पद्धतीचा छोटा आका आणि मोठा आका हे पहिल्यांदाच तुमची सर्वांची भाषा मी आज ऐकतोय. किंवा कुणाचा एन्काउंटर आणि कुणाचा काय, हे अशा गोष्टी नाही आहेत. एक तर पोलीस प्रशासन CID हे अतिशय व्यवस्थितपणानं तपास करते. आमच्या दृष्टीनं दिवंगत संतोष देशमुखची जी हत्या झालेली आहे आणि ज्यांनी हत्या केलेली आहे त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर चढवणं हा सगळ्यात पहिला उद्देश आमचा या प्रकरणामध्ये आहे. त्यामुळे कुणी काय बोलावं आणि कुणाचं काय होणार आणि काय नाही याला काही अर्थ नाही. मुळात एक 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 मुळामध्ये या प्रकरणात या ठिकाणी फास्ट ट्रॅकमध्ये गेलं पाहिजे ही मागणी मी पहिल्यांदा केली आणि ही नागपूरच्या अधिवेशनात, त्यामुळं लगेचच चार्जशीट या ठिकाणी राहिलेले जे काय आरोपी आहेत ते अटक करून लगेचच चार्जशीट दाखल करावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या हत्येकऱ्यांना फाशीची शिक्षा मिळावी.
यावेळी बोलताना वडेट्टीवार यांनी पोलिसांच्या कामगिरीवरही प्रश्न उपस्थित केलाय. ते म्हणाले, बीडमधला यापूर्वीचा इतिहास असा आहे की कराडलाच बॉस आणि बाप मानून त्या ठिकाणी पोलीस वागत होते. 22 दिवस पोलीस त्याला पकडू शकले नाहीत, त्यामुळे पोलिसांची प्रतिमा मलिन होताना दिसतीये. गृहमंत्र्यांनी याकडे लक्ष द्यावं, नाहीतर पोलीस विभागाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराच वडेट्टीवार यांनी दिला.
काय आहे बीडचे पोलीस, खरं तर अनेक पोलीस अधीक्षकांचा जो अनुभव आहे, अनेक जिल्हाधिकाऱ्यांचा अनुभव जो आहे, तिथे नेहमी मर्जीतला माणूस, आता मला माहित नाही नवीन जो नवनीत नावाचे SP गेले, पण यापूर्वीचा इतिहास असा आहे की कराडलाच बॉस मानून, बाप मानून त्या ठिकाणी पोलीस वागत होते आणि आजही पोलिसांच्या भूमिकेवर 22 दिवस त्याला पकडू शकले नाही. त्यामुळे पोलिसांची प्रतिमा मलिन होताना दिसते. गृहमंत्र्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांना कदाचित ही माहिती नसेल या राज्याच्या मुख्यमंत्री म्हणून, गृहमंत्री म्हणून, पण जी जनतेमध्ये चर्चा आहे त्याकडे जर लक्ष दिलं नाही तर पोलीस विभागांचा वाटोळा झाल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे.
या प्रकरणात सीआयडीचा तपास सुरू होता, आता SIT आणली आहे. हा तपास भरकटवण्यासाठी तर नसेल ना, अशी शंका विजय वडेट्टीवार यांनी यावेळी उपस्थित केली. SIT म्हणजे राज्याबाहेरील पोलीस नाहीत, राज्यातीलच अधिकारी आहेत. सीआयडीनं वाईट काम केलं म्हणून यांना नेमलं का, असा सवालही विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केलाय. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत.कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.